तर स्वातंत्र्यवीर सावरकर अपमान प्रकरणी आता पुढील सुनावणी ही पुढे ढकललेली आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर अपमान प्रकरणी rahul gandhi यांच्या संदर्भातील ही सुनावणी होती आणि ही सुनावणी आता 10 सप्टेंबरला होणार आहे. पुण्यामध्ये ही सुनावणी होती. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या बदनामीचा rahul gandhi यांच्यावर आरोप आहे आणि या संदर्भातील सुनावणी ही आता पुढे ढकललेली आहे. 10 सप्टेंबरला सुनावणी होणार आहे. तर rahul gandhi यांच्या जीवाला धोका आहे असा राहुल गांधींच्या वकिलांना यावेळेस युक्तिवाद केलेला आहे, दावा केलेला आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर अपमान प्रकरणी पुढील सुनावणी 10 सप्टेंबरला होईल. यावेळेस युक्तिवाद पार पडला आणि या युक्तिवादामध्ये rahul gandhi यांच्या वकिलांनी rahul gandhi यांच्या जीवाला धोका आहे असा युक्तिवाद केला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, आजची सुनावणी पार पडलेली आहे, काय काय नेमका युक्तिवाद या सुनावणीमध्ये झालाय?
जगदीश, खरं तर काँग्रेस नेते rahul gandhi यांनी लंडनमध्ये काही वर्षांपूर्वी जे आहे ते स्वातंत्र्यवीर सावरकरांबाबत एक वक्तव्य केलेलं होतं आणि ते वक्तव्य अपमानकारक आहे असं म्हणत जे आहे ते कोर्टामध्ये वंशज सात्यकी सावरकर यांनी जे आहे ती याचिका दाखल केलेली होती आणि यावरती सुनावणी मागील कित्येक दिवसांपासून जी आहे ती सुरू असलेली पाहायला मिळत होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागच्या तारखेला ज्यावेळेस हे कोर्टामध्ये चालू होतं त्यावेळेस सात्यकी सावरकर यांच्याकडून भाषणाचा कोणताही पुरावा दिला नसल्याचं मत जे आहे ते वकिलांनी कोर्टासमोर मांडलेलं होतं आणि त्यावरती देखील सुनावणी जी आहे ते आज पार पडणार होती, परंतु त्याबद्दलची सीडी जी आहे ती भाषणाची सीडी या ठिकाणी आज कोर्टामध्ये सात्यकी सावरकरांच्या माध्यमातून कोर्टासमोर दिली गेली आणि यानंतर सुनावणीला ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस वकिलांनी अतिशय महत्त्वाचे दावे जे आहेत ते कोर्टासमोर केलेले आहेत. rahul gandhi यांच्या जीविताला जो आहे तो सध्या धोका आहे. जी सध्याची परिस्थिती दिल्लीमध्ये सुरू आहे ती परिस्थिती पाहता किंवा इतर खासदारांनी जे आहे ते काही वेळा वक्तव्य करून त्यांच्या जीविताला इजा पोहोचवण्याची भाषा केलेली होती, त्यामुळे सध्याच्या घडीला rahul gandhi यांच्या जीविताला जो आहे तो धोका असल्याची ज्युडिशियल नोट जी आहे ती काही वेळापूर्वी कोर्टामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या या सगळ्या केस प्रकरणी जी आहे ती कोर्टामध्ये राहुल गांधींच्या वकिलांनी दिली गेलेली पाहायला मिळाली आणि ती नोट स्वीकारली देखील आहे.
बरं,
आणि त्यानंतर आता 10 सप्टेंबर ही तारीख जी आहे ती कोर्टाने दिलेली पाहायला मिळते आणि त्यावरती देखील सुनावणी आता 10 सप्टेंबरला झालेली पाहायला मिळेल.
ठीक आहे, ठीक.
जगदीश.
रोहन, तुम्ही असेच जोडलेले राहा, आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे.